भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव संपूर्ण देशभरात वेगवेगळ्या कार्यक्रमांनी साजरा होत आहे. गंगापूर तालुक्यातील सोलेगावमध्ये आजादी का अमृत महोत्सव निमित्त जिल्हा परिषद शाळेतर्फे विद्यार्थ्यांची रॅली काढून संपूर्ण गावामध्ये भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी शालेय शिक्षक अंधारे सर, मुख्याध्यापिका चव्हाण मॅडम, अंगणवाडी सेविका, शालेय पोषण आहार कर्मचारी, ग्रामसेवक दत्तू हरार, संतोष पवार, भिकचंद पदार, मॅजिक बसचे प्रकल्प अधिकारी विष्णू पवार, सचिन पदार आदी मान्यवर उपस्थित होते. दत्तात्रय जोशी, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, सोलेगाव, गंगापूर.